नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर एक 2 ते 3 दिवस मी मध्ये व्लॉग नाही केला, कारण की माऊली हा आजारी होता. त्याला सर्दी, ताप, खोकला प्रचंड झाला होता. तर थोडं थोडं जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ शूट केला आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. औषध छान आहे, छान आहे. हे कोण केलं असं सगळं घर गंदा? आता काय करायचं? झोपायचं? तर मंडळी, सांगितल्याप्रमाणे माऊली थोडासा आजारी होता, आता तो बरा आहे. आणि त्यानंतर मी त्याला घेऊन थोडंसं वर आले होते आणि वातावरण देखील मस्त झालं होतं. सूर्य हा मावळत होता आणि इतका सुंदर दिसत होता ना, खूपच मस्त. तर माऊलीची करामत सांगायची अशी तर माऊली आजारी असताना बिलकुल औषध पित नाही आणि तो बरा होत येतो ना तेव्हा स्वतःहून टोपणमध्ये औषध दे म्हणून सांगतो. तर तुम्ही पाठीमागे पाहिलेच असेल आणि व्हिडिओमध्ये इतका क्लिअर नाही आला हा फोटो किंवा व्हिडिओ. इतकं सुंदर दिसत होता ना सूर्य आणि निळसर अशा ढगांमध्ये हळूहळू हळू पुसट होत चालला होता. सूर्याने तर आपलं काम केलं होतं, आता चंद्राची बारी होती. तर तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीचं एकदम मस्त असं वातावरण आणि भरपूर हवा देखील सुटली होती. आणि इकडे पावसाचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. कधी कधी पाऊस येतो आणि कधी कधी भरपूर असं ऊन असतं. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगत जावा, कमेंट्स करत जावा आणि व्हिडिओ नक्की पाहत जावा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी कच्चे केळी आणली होती आणि त्याची मला भाजी करायची होती. मी देखील फर्स्ट टाईमच ट्राय करत होते आणि खूप अशी टेस्टी देखील झाली होती आणि मला वेळच भेटत नव्हता. त्यानंतर वेळात वेळ काढून मी याची भाजी करून घेतली. तर प्रथमतः मी कच्च्या केळींना व्यवस्थित असं सोलून घेतलं आणि ते व्यवस्थित आपलं बटाट्याचं सोलायचं असतं ना, त्याच्याने ते अजिबात सोललं जात नव्हतं. त्यामुळे मी चाकूनीच वरचे सर्व त्याचे पदर काढून घेतले. आणि कसं केळी कच्ची असल्यामुळे इतकी चिकट असते ना की त्याच्यावरचं कवर लवकर निघत नाही.
तर तुम्ही पाहू शकताय मी सर्व चाकूनी व्यवस्थित असं काढून घेतलं आहे. आणि ही भाजी एकदम टेस्टी लागते आणि असं वाटलं होतं की मला काहीतरी खराब होईल भाजी, परंतु तसं काही नाही. आपला बटाट्याची भाजी खाल्ल्यावानी लागते आणि आपण जसं पनीर बनवतो ना तशाच पद्धतीचं बनवू शकतो. सुकी देखील बनवू शकतो, पातळ ग्रेव्ही देखील बनवू शकतो किंवा फ्राय केल्यानंतर जसं आपण केळीचे चिप्स खातो तसं देखील आपण याला खाऊ शकतो. मी थोडेसे जाडसरच कट करून घेतले कारण की मला याची भाजी करायची होती. तुम्ही पाहू शकताय. आणि मला हे कट करताना इतकं सुंदर वाटत होतं ना की एकदम मस्त असं छान असं चाकूनी कट केले जात होते. आधी मी 2 केळ्यांचं करायचं ठरवलं, परंतु मला वाटलं की भाजी पुरणार नाही. त्यानंतर मी 3 केळ्यांचं केलं आणि भाजी एकदम सुंदर झाली होती. आणि ही भाजी उरली होती ती नेक्स्ट डे देखील आम्ही खाल्ली आणि खूप सुंदर लागली. तर तुम्ही पाहू शकताय की मी केळे सर्व कट करून घेते. आणि इतकं मस्त असं कट केलं चाललं होतं ना की मला छान वाटत होतं ते केळे कट करताना. तर हा आणला होता मी नवीन पॅन. माझ्याकडे भरपूर पॅन आहेत, भरपूर नॉनस्टिक कढई आहेत, परंतु त्याच्या आपण ते डेली यूज केल्यामुळं त्याच्या आतलं जे काळसर असं असतं ना ते सर्व निघूनच जातं. त्यानंतर मी एक परवा रिलायन्स स्मार्टमध्ये गेलेलं असताना बघावं म्हणलं यूज करून. हे प्रेस्टीजचं आणलेलं आहे मी, 800 रुपयाला असं काहीतरी पडलं मला. आता मी हे 2-3दा यूज केलं आहे, छान वाटलं आहे. पाहू आता किती दिवस हे छान राहतं. तर मी एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये व्यवस्थित थोडंसं जास्त तेल घालून घेतलं आणि त्यात ह्या कट केलेले केळे मिक्स करून छान असं फ्राय करून घेतलं. पाहिजे असेल तर तुम्ही यात हळद, मीठ आत्ताच घालू शकता, परंतु मी ना हळद आणि मीठ न घालता असं अलगद असं फ्राय केलं आहे, कारण की जास्त हळद घातल्यानंतर देखील भाजीचा कलर जातो असं म्हणतात, त्यामुळं मी याच्यामध्ये हळद अवॉइड केली आहे. थोडंसं वेळ लागतो हे भाजायला, खूप असे कडक देखील होऊ शकतात, परंतु मी याला मीडियम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं आहे, जेणेकरून ते हलकेसे कडक होतील, म्हणजे आपली भाजी ही अशी मऊ, एकदम मऊ मऊ होणार नाही. आपण हलकेसे बटाटे कसे शिजवून घेतो ना तशा पद्धतीचा मी यांना छान असं फ्राय करून घेतलं आहे.
तर तुम्ही पाहू शकताय मी त्याला काढलं आहे आणि एकदम असे हलकेसे कठीण झालेत. तर आपण जसं पनीरला करतो ना, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, एखादी हिरवी मिरची याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची. मला थोडी भाजी सपक करायची होती, कारण की वेदांत आणि मुलांसाठी पण मी बनवत होते, त्यामुळे मी हिरवी मिरची नाही टाकली आहे. तुम्हाला झणझणीत अशी भाजी खायची असेल तर तुम्ही नक्की 2 नाहीतर 1 हिरव्या मिरच्या त्यात टाकू शकता. तर त्याची मस्त अशी प्युरी करून घेतली आणि ती तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेतली. जोपर्यंत ग्रेव्हीला तेल वगैरे सुटत नाही तोपर्यंत ती भाजीला आपण छान असं हलवत राहायचं. जसं आपण पनीरची भाजी करतो ना तसंच. तुम्हाला हवं असेल तर यात तुम्ही 2-3 काजूचे तुकडे किंवा शिमला मिरचं किंवा बटाट्याचे तुकडे देखील घालू शकता, परंतु ही कच्च्या केळ्याचीच भाजी आहे म्हणून मी केळेच टाकलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण थोडीशी अर्धी वाटी काजूची पेस्ट देखील घालू शकतो. जी काजू असतात ते पाण्यात भिजवून घ्यायचे आणि त्याची बारीक अशी पेस्ट करायची. सेम टेस्ट पनीरच्या भाजीसारखीच असते आणि थोडीशी खायला हलकीशी वेगळी लागते, परंतु एकदम सुंदर अशी भाजी झाली होती. वेदांतला देखील पहिल्यांदाच त्याने ट्राय केली होती आणि तो म्हणत होता, केळीची मम्मी भाजी असते का, तू काय पण करायला लागली बाबा, असं म्हणून सांगत होता. परंतु खाल्ल्यानंतर त्याला देखील आवडली. तुम्ही पाहू शकताय मस्त असं मी त्याला हलवत आहे, जेणेकरून ते यातले कांदे टोमॅटो सगळे व्यवस्थित शिजले जावेत. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मसाले. दुसरीकडे मी रोटी करून घेणार होते, कारण की माऊली आजारी असल्यामुळे मला लवकर लवकर स्वयंपाक उरकायचा होता. त्यात थोडीशी टाकली मी हळद आणि मी काय केलं होतं की सर्व मसाले एकत्रित करून भाजी पूर्ण करून घेतली आणि एकदम शेवटी मी लाल मिरचीची पावडर टाकली होती, जेणेकरून माऊलीला मी थोडीशी सपक भाजी काढू शकेल. त्यानंतर मी टाकली हळद आणि थोडंसं गरम मसाला, आणि पाहिजे असेल तर जास्त आंबट खात असाल तर आमचूर पावडर देखील घालू शकता. आणि मी थोडीशी घातली आहे धनिया पावडर म्हणजे धणे पावडर आणि थोडासा गरम मसाला. गरम मसाला नसेल तर तुम्ही इथं शाही पनीर मसाल्याचा देखील वापर करू शकता. जर तुमच्याजवळ कोणत्याच मसाल्याची पावडर नसेल तर थोडीशी घरात आपण मसाला भाताला यूज करतो ना, तेजपत्ता, दालचिनी किंवा लवंग, काळी मिरी हे फोडणीमध्ये तुम्ही आरामात टाकू शकता आणि तशीच टेस्ट येते. आणि ह्याला देखील छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले सर्व मसाले हे शिजले गेले पाहिजेत.
हे सर्व करत असताना मी पलीकडे देखील तवा चढवला होता आणि कणिक वगैरे मळून घेतली होती आणि मी गरम गरम रोटी वेदांतला देखील करून देणार होते. आणि अशी भाजी ही गरमागरम रोटीसोबत थोडंसं हलकंसं वर तूप लावून एकदम टेस्टी लागते आणि साईडला थोडासा कांदा लिंबू असेल तर आरामात आपण 2-3 रोटी खाऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता भाजी किती सुंदर शिजायली आहे आणि थोडंसं तेल देखील सुटत आहे. पूर्ण थोडंसं तेल सुटल्यानंतर त्यात तुम्ही आपण जे फ्राय करून घेतलेले केळीचे काप आहेत ते ॲड करायचे आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही हिरवीगार अशी कोथिंबीर टाकू शकता किंवा थोडीशी कसुरी मेथी टाकू शकता. तर मी इथे टाकलेले आहे कोथिंबीर आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपल्या ग्रेव्हीला आपण शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून अतिशय पातळही नाही किंवा अतिशय सुकी देखील नाही, जेणेकरून आपल्याला भात किंवा चपाती रोटी याच्यासोबत खायला इझी पडेल. तर ही भाजी आम्ही भातासोबत ट्राय नाही केली, कारण की मला रोटीसोबतच फार टेस्टी लागली, त्यामुळं मी ह्याच्यासोबत भात घेतलाच नाही. केला होता परंतु तो याच्यासोबत खाल्लाच नाही, इतकी मस्त अशी रोटीसोबतच लागली. त्यानंतर घातलं चवीपुरतं मीठ. मीठ हा काय म्हणतात त्याला, आपल्या अन्नातला एक राजा असतो म्हणे, नसेल तर आपली भाजीची चव ही आपल्याला कशी लागते, पूर्ण भाजी अळणीच लागते. तुम्ही पाहू शकताय काप टाकताना किती सुंदर वाटलं ना. एक स्त्री किंवा एक गृहिणी जी घरात स्वयंपाक करते तीच समजू शकते की आपण जो काही स्वयंपाक करतो तो करताना काय काय कसं कसं छान दिसतं. कदाचित मला ते सांगता येत नसावं, परंतु इतकं छान वाटत होतं ना मला ही भाजी करताना की काहीतरी मी पण नवीन ट्राय करणार आहे. माऊलीसाठी मी थोडीशी सप्पक भाजी काढून घेतली आणि त्यात ॲड केलं मस्त अशी लाल मिर्च पावडर. आणि ही काश्मीरी लाल मिर्च पावडर अतिशय सप्पक देखील नसते आणि खूप तिखट देखील नसते, मीडियम असते. याचा रंग छान येतो आणि चवीसाठी थोडीशी सपक असते. तुम्ही बघू शकता भाजीला किती सुंदर कलर आला आहे ना. लाल पॅनमध्ये लाल भाजी. मग ह्यात तुम्ही जेवत असताना लिंबू वगैरे देखील घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने मी कच्च्या केळीची भाजी करून घेतली आणि ती भाजी तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये नक्की करून पहा. त्यानंतर वेदांसाठी मी रोट्या बनवून घेतल्या, थोडंसं हलकंसं तूप लावून त्याला जेवायला वाढलं आणि मी भाजी एका बाउलमध्ये व्यवस्थित अशी काढून घेतली आणि इतकी सुंदर दिसत होती ना भाजी, त्यामुळं पटकन जेवावं असं वाटत होतं, परंतु रोटी केल्याशिवाय आपल्याला जेवता येणार नव्हतं. तुम्ही पाहू शकताय भाजीला सुंदर असा कलर आला होता आणि मी लाईटच्या ऑपोजिट काढत होते ना, त्यामुळे हलकासा अंधार पडला होता. त्यामुळं मी ना लाईटमध्ये जाऊन जेव्हा दाखवलं तेव्हा एकदम सुंदर असं दिसत होती भाजी, तुम्ही पाहू शकताय. तर तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये ही भाजी नक्की ट्राय करा. मी पहिल्यांदाच ट्राय केली होती आणि खूप सुंदर झाली होती. तर हा होता आजचा व्लॉग. माझ्या व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.